देशिंग येथे जिल्हा परिषद शाळेत झालेला प्रकार दडपू देणार नाही, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील जगताप वस्तीवरील जिल्हा परिषद शाळेच्या लगत असणाऱ्या नागरिकांची भेट माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी घेतली. प्रकरण दडपू देणार नाही, कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, असे आश्वासन घोरपडे सरकार यांनी उपस्थित असलेल्या नागरिकांना व पालकांना दिल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. देशिंग येथील प्राथमिक शाळेमध्ये लहान बालकांसमवेत झालेले गैरवर्तन अत्यंत निंदनीय आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, त्याचबरोबर त्या शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी, यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची भेट घेणार असून या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावे अशी मागणी मी करणार असल्याचे देखील घोरपडे सरकार यांनी यावेळी सांगितले. या प्रकरणाबाबत मी स्वतः कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो असून या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करण्याचे मी सांगितलेले आहे. यावेळी नागरिकांनी घडलेला प्रकार घोरपडे सरकारांसमोर सांगितला. यावेळी नागरिकांनी सांगितला. यावेळी देशिंगचे सरपंच प्रवीण पवार, उत्तम जगताप, दिनकर जाधव, संभाजी जोशी, कुंडलिक जगताप यांच्यासह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.